नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीचा सण लवकरच येणार आहे आणि नवीन वर्षातील पहिला सण म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये हा सण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतो आणि या दिवसाला उत्तरायणसुद्धा म्हणतात. आणि संक्रांतीच्या आदला दिवस हा असतो भोगीचा. भोगीचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, कारण असं म्हणतात जो न खाये भोगी तो सदा रोगी. म्हणून या दिवशी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून एक bhogi chi bhaji तयार केली जाते आणि आपल्या घरातील सर्व छोटे असो मोठे असो किंवा वृद्ध असो सर्वजण या दिवशी ही भाजी खातात. तर या भाजीचे महत्त्व काय आहे आणि भोगीच्या दिवशी अशा कोणत्या 5 भाज्या आहेत ज्या अजिबात खाऊ नये, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मकर संक्रांतीविषयी आपल्या पौराणिक कथांमध्ये वेगवेगळ्या कथा सांगितलेल्या आहेत, तर त्यातल्या 2 कथा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे मकर संक्रांतीच्या दिवशी धनुराशीतून बाहेर पडून मकर राशीमध्ये प्रवेश करतात ते सूर्यदेव. आणि सूर्यदेव हे कसे प्रवेश करतात, कशासाठी प्रवेश करतात, तर ही कथा तीच आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान सूर्य आपला पुत्र भगवान शनिदेव यांना भेटायला जात असतात. तर त्यावेळी भगवान शनी मकर राशीचे प्रतीक असतात आणि मतभेद असूनही आई आणि वडील आणि त्यांचा मुलगा यांच्यातील सकारात्मक बंध मात्र आपल्याला कितीही म्हटलं तरी आई मुलासोबत भांडते, वडील मुलासोबत भांडतात आणि मुलंसुद्धा आईवडिलांसोबत भांडतात, पण तरी ते दूर होऊ शकत नाही, मात्र ते एकच असतात. असं सूर्य आणि शनीचं नातं आहे, चंद्र आणि शनीचं नातं आहे. चंद्र म्हणजे आई आणि सूर्य म्हणजे पिता आणि शनी म्हणजे यांचा मुलगा. आणि त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या मुलाला म्हणजे शनिदेवाला भेटायला सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात. आणि सूर्यदेव या दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश करतात ते कशासाठी, तर कोणतेही हेवेदावे असेल तर ते दूर करण्यासाठी, आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये आनंद समृद्धी प्राप्त करून देण्यासाठी. आई वडील कसेही असो ते मुलाचं कधीच आपल्या मुलगी असो मुलगा असो त्यांचं वाईट व्हावं असं कधीच त्यांना वाटत नाही. म्हणून सूर्यदेवाचं सुद्धा तसंच आहे. या दिवशी जरी सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करत असले तरी याचा सर्व परिणाम आपल्या संपूर्ण मनुष्य जातीवर होतो आणि पृथ्वीवरील जेही जीवजंतू असेल तर त्यांच्यावर होत असतो. तर त्यामुळे सूर्यदेव या दिवशी मकर राशीत प्रवेश करतात. ही छोटीशी एक पौराणिक कथा आहे. आणि त्यानंतर दुसरी कथा अशी आहे जे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी भोगीच्या भाजीचे महत्त्व जाणून घेऊया. भोगी म्हणजे काय आणि भोगी हा दिवस मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस असतो आणि तो का साजरा करतो, तर भोगी म्हणजे आनंद. आणि हा आनंद कोण साजरा करतो, तर हा आनंद साजरा करतो तो म्हणजे शेतकरी. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामध्ये आजही बऱ्याचशा प्रमाणात लोक शेतकरी आहे आणि शेतीशिवाय कोणत्याच कामाला, कोणत्याच गोष्टीला, कोणत्याच कारखान्याला म्हणा किंवा कोणतंही तुम्ही कितीही मोठं काम घ्या तर शेतीशिवाय पर्याय नाही आहे. तर पूर्वीपासून ही जी प्रथा आहे भोगी किंवा संक्रांतीचा सण साजरा करण्याची, ही फार पूर्वीपासूनची आहे. तर का साजरी करतात? तर या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या पूर्वी शेतकऱ्यांची जेही शेतातील कामे असेल ते संपन्न होतात आणि त्यामुळे पावसाळ्यापासून तर आपण हिवाळ्यापर्यंत आपल्या शेतामध्ये जेही वाणं पेरलेले असेल तर ते शेताच्या बाहेर निघतात, म्हणजे त्यांची काढणी झालेली राहते आणि त्यामुळे हा सण भोगीचा किंवा मकर संक्रांतीचा हा सण या वाणांचं पूजन किंवा इंद्रदेवाला आठवण करून इंद्रदेवाचे पूजन या दिवशी केलं जाते. त्यामुळे या काळामध्ये भरपूर प्रमाणात भाज्यांचे प्रकार उपलब्ध असतात. तर त्यामुळे हिवाळा हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो आणि त्यामुळे bhogi chi bhaji या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी बनवली जाते आणि ती भाजी तीळ टाकून बनवली जाते किंवा तिळाचा कूट टाकून बनवली जाते आणि भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, तीळ लावलेल्या भाकरीसोबत ही भाजी आपण खातो. तर आपल्या फार पूर्वीपासूनच्या ज्या प्रथा आहेत तर त्या प्रथा आजही सुरू आहे आणि अशाच पुढे सुद्धा सुरू राहाव्यात, जेणेकरून आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या राहतात. पण तुम्हाला bhogi chi bhaji कशी बनवावी हे आपल्याला माहीत आहे, पण भोगीच्या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये तर जाणून घेऊया भोगीच्या दिवशी कोणत्या भाज्या खाता येणार नाही. या भाज्या मांसाहारी नाही आहे, शुद्ध शाकाहारी आहेत, पण तरीही त्या खाल्ल्या जाणार नाही. त्याच्या मागे सुद्धा कारण आहे, कारण या दिवशी जमिनीतून निघालेल्या ज्या भाज्या आहेत म्हणजे जमिनीच्या पोटातून जे कंदमुळं निघालेले आहेत तर या भाज्या खाणे जास्त उपयुक्त आहे. तर भाज्या कोणत्या खाऊ नये? सर्वात पहिली भाजी म्हणजे फणस. फणसाची भाजी या दिवशी खाऊ नये. दुसरी भाजी म्हणजे पनीर, या दिवशी पनीरसुद्धा वर्ज्य करावं. तिसरी भाजी म्हणजे मशरूम आणि चौथं म्हणजे कांदा आणि लसूण. यावेळी कांद्याची पालसुद्धा निघालेली राहते, म्हणजे जो हिरवा कांदा असतो तो सुद्धा या दिवशी सेवन करू नये. आता ह्या ज्या भाज्या किंवा हे जे पदार्थ सांगितलेले आहेत तर हे शुद्ध शाकाहारी आहेत, पण हे संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी सेवन केले जात नाही. याच्या मागे काय कारण आहे? तर हे जे पदार्थ आहेत तर हे पदार्थ तामसिक आहे, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही आहे. त्यामध्ये आपण अंडे, मांस, चिकन, मच्छी जे आहे हे पदार्थ तर अजिबात सेवन करू नये. आणि यासोबतच या ज्या शुद्ध शाकाहारी भाज्या आहेत ज्या तामसिक आहे यांचं सुद्धा सेवन करू नये. यामध्ये आणखी एक भाजी किंवा आणखी एक पदार्थ आहे जो सेवन करू नये, तो म्हणजे सोया चंक. सोया चंक सुद्धा तुम्ही या दिवशी खाऊ शकणार नाही, तर त्यामुळे अवश्य वर्ज्य करावा. तर अशा या 5 ते 6 भाज्या आहे, या व्यतिरिक्त सुद्धा आहे. मार्केटमध्ये बऱ्याचशा प्रयोग केलेल्या भाज्या बघायला मिळतात, तर त्या भाज्या अजिबात ज्या पॅकिंगमध्ये येतात तर त्या भाज्या अजिबात सेवन करू नये. आता कुणाला प्रश्न पडला असेल की या भाज्या जर शुद्ध शाकाहारी आहे तर का खाऊ नये? तर या भाज्या तामसिक असल्यामुळे खाऊ नये आणि या भाज्या आपल्या आतमध्ये अतिजास्त उष्णता वाढवते, तर त्यामुळे सुद्धा या भाज्या खाऊ नये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्योदयाआधी उठायचं आहे आणि सूर्यास्तानंतर झोपायचं आहे. मधल्या काळामध्ये सुद्धा तुम्ही झोपू शकत नाही. तुमची जर रोजची सवय असेल तर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला झोपता येणार नाही.
कारण काय आहे? तर कारण हेच आहे की आपण जर तामसिक अन्न खाल्लं तर आपल्याला जडपणा वाटतो, आपल्याला भूक लागत नाही आणि जर तुम्ही साधं अन्न खाल्लं तर आपलं जे शरीर आहे ते हलकं राहतं. शरीर हलकं राहिल्यामुळे आपण आपल्या कामामध्ये सतर्क राहतो, आपण आपल्या कामामध्ये आपलं मन गुंतलेलं राहते. आणि जर तुम्ही भारी जेवण केलं, तामसिक जेवण जर केलं तर तुम्हाला जडपणा वाटतो आणि तुमचं कामात मन लागत नाही, तर त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणून या दिवशी आणि तसंही आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये सात्विक अन्नच घ्यायला हवं. तर अशा पद्धतीने भोगीचा दिवस आणि भोगीचा सण साजरा करा. आणि मकर संक्रांतीची एक पौराणिक कथा आहे. असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात आणि स्वर्गाचा दिवस सुरू होतो आणि त्यामुळेच प्रत्येकाला स्वर्गामध्ये जाण्याची इच्छा असते. पण आपण ते नियम, आपण ते जे आपल्याला शास्त्राने सांगितलेले रूल्स आहे ते फॉलो करत नाही, ते मान्य करत नाही, तर त्यामुळे आपल्याला स्वर्गामध्ये जाण्याचा जो आपला रस्ता आहे तो कठीण होतो आणि आपल्याला स्वर्गामध्ये जागा मिळत नाही. तर त्यामुळे ज्या आपल्या शास्त्राने नियम सांगितलेले आहेत तर त्या नियमानुसार अवश्य चला आणि स्वर्गामध्ये जाण्याची आणि स्वर्गामध्ये आपली सीट रिझर्व करण्याची जे नियमावली आहे ते अवश्य जाणून घ्या आणि स्वर्गामध्ये आपली जागा निश्चित करा. ही छोटीशी कथा आहे. तर या छोट्याशा कथेमधून आपल्याला एकच बोध मिळतो की आपण आपल्याला देवाने जे आरोग्य दिलेलं आहे, जे आयुष्य दिलेलं आहे ते आपल्या हातात आहे. कसं जगायचं, काय खायचं, काय खाऊ नये, तर ज्या गोष्टी आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेल्या आहे त्या आपण फॉलो करत नाही किंवा आपण त्या मान्य करत नाही. तर आपण मान्य करा आणि आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या जीवनामध्ये आपण चांगलं कर्म करा. चांगलं कर्म जर तुम्ही केलं किंवा आपण, तुम्ही आणि मी सुद्धा चांगलं कर्म जर केलं तर आपल्या सर्वांना चांगलंच फळ मिळेल. आणि जर आपण वाईट कर्म केलं तर आपल्याला निश्चितच इथे नव्हे तर तिथे वाईटच फळ मिळेल. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मकर संक्रांतीविषयीची बरीचशी माहिती मी तुम्हाला या आधीसुद्धा दिलेली आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, यावर्षी मकर संक्रांतीला काळे कपडे का घालू नये, बरीचशी माहिती दिलेली आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत बाकीचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.